आजपासून आनंदवन या ठिकाणी जाळरेषा घेण्याचं काम सुरू आहे. मांडवे गावचा रहिवासी शंकर बर्डे हा दरवर्षी आनंदवन या ठिकाणी जाळपट्टे घेतो आणि हे जाळपट्टे घेतल्यामुळं उन्हाळ्यामध्ये वनवा पेटण्याची भीती आहे तर ती भीती कमी होते आणि या ठिकाणच्या जंगलाला आग लागत नाही. जंगलाचं आगीपासून संरक्षण करण्यासाठी, वणव्यापासून संरक्षण करण्यासाठी जाळपट्टा हा खूप एक चांगला पर्याय आहे. जाळपट्ट्यामुळं वणवा लागण्याची शक्यता फार कमी असते. साधारणतः गवताचं 10 ते 15 फूट जागा ही जाणीवपूर्वक ब्लोअर मशीनचा वापर करून जाळून टाकायची, कारण भविष्यात जरी कोणी आग लावण्याचा प्रयत्न केला किंवा जर वणवा पेटला तर जाळपट्ट्यामुळं आगीवर नियंत्रण ठेवणं सोपं जातं आणि शक्यतो वणवा लागत नाही. तर जंगलाचं वणव्यापासून संरक्षण करण्यासाठी जाळपट्टा घेणं खूप आवश्यक आहे आणि या जाळपट्ट्यामुळं खरं तर कितीतरी प्राण्यांचं, झाडांचं संरक्षण होणार आहे. आपणही जर आपल्या भागामध्ये निसर्गासाठी, जंगलासाठी काम करत असाल तर नक्कीच आपण जाळपट्टे घेण्याचं काम सुरू करावे, कारण डिसेंबर महिना हा खूप आता तापमान वाढत आहे. पुढच्या महिन्यामध्ये खूप जास्त तापमान वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळं एकदा जर गवत पूर्णपणे वाळलं आणि तापमान वाढलं तर हे जाळपट्टे घेणं शक्य होत नाही. तर आपण देखील आपल्या परिसरामध्ये, आपल्या गावामध्ये जाळपट्टे घेऊन जंगलाचं संरक्षण करावं ही नम्र विनंती. धन्यवाद.